श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते, पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या देशात अनेक सण साजरे केले जातात. काही मोठे सण आहेत ज्याची लोक वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. त्याच सणांपैकी एक म्हणजे रंगांचा सण होळी. आता हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी होळी मोठ्या उत्सवात साजरी केली जाते. इतिहासात होळीशी संबंधित अनेक कथा आणि पौराणिक कथा आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे की यावर्षी होळी कधी आहे आणि त्याचबरोबर होळीपर्यंत जर आपल्या घरामध्ये हे जे काही जीव असतात ते आपल्याला जर दिसले तर याचे आपल्याला काय संकेत असतात, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आपल्यासाठी काय संकेत घेऊन येत असते, याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. 2024मध्ये होळी 25 मार्च रोजी खेळली जाईल. यालाच आपल्याकडे धुलिवंदन असं सुद्धा म्हणत असतात आणि त्याच्याच एक दिवस आधी होलिका दहन केलं जाईल. 24 मार्च रोजी होलिका दहनाचा शुभ मुहूर्त हा 11:13 ते रात्री 12:60 असणार आहे. होळी हा सण बंधुभाव आणि प्रेमाचे प्रतीक मानला जातो. असे म्हटले जाते की होलिका दहनाच्या दिवशी सर्व नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता वाढते. श्रीकृष्णाला होळीचा सण प्रिय असतो, म्हणूनच वृंदावनात 40 दिवस होळीचा सण साजरा केला जातो. दिवसभरात होळीचा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. काही ठिकाणी फुलांची होळी, काही ठिकाणी लाडूंची होळी, तर काही ठिकाणी रंगांची होळी साजरी केली जाते आणि याचा आनंद जगभरातील लोक किंवा भारतातील लोक घेत असतात. पौराणिक कथेनुसार प्रल्हादाने त्याचे वडील हिरण्यकश्यप यांच्या आदेशाचे पालन करण्यास नकार दिला आणि भगवान विष्णूंची प्रार्थना केली. हिरण्यकश्यपने त्याला मारण्यासाठी आपली बहीण होलिकाची मदत घेतली होती. होलिकाला वरदान होते की अग्नीने तिचे काही नुकसान होणार नाही. होलिका प्रल्हादाला तिच्या मांडीवर घेऊन अग्नीत बसली. भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हादाला कोणतीही हानी झाली नाही आणि होलिका आगीत जळून गेली. तर ही होलिका दहनाची माहिती ही आपल्याला पौराणिक कथांमध्ये मिळत असते. तर होलिका दहनामध्ये किंवा होळीच्या दिवशी बघा, घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मकता वाढत असते. पण होळीचा हा आहे एक दिवस असतो वर्षातला, या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये करणी बाधा, नजरदोष यासारखे प्रमाणसुद्धा आपल्याला दिसून येतात. कारण या दिवशी पृथ्वी तलावरती सर्व ज्या ऊर्जा असतात खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणवत असतात आणि ह्याच ऊर्जांचा परिणाम हा आपल्या घरावरती होऊ नये आणि जे काही दोष आहेत तर ते आपल्या घराला लागू नये यासाठी आपल्याला भरपूर सेवा उपाय करायचे असतात. त्याबद्दलची सविस्तर माहिती चॅनलवरती टाकणारच आहे, ते व्हिडिओसुद्धा चेक करा. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये होळीच्या दिवशी प्रवेश करते आणि प्रवेश करत असताना ती आपल्याला काय काय संकेत देत असते आणि कोणत्या संकेतांचा अर्थ किंवा कोणते जीव घरामध्ये माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसत असतात याची आपण माहिती घेणार आहोत. तर त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, तर जर तुमच्या घरामध्ये होळीच्या दिवशी काळ्या मुंग्या जर तुम्हाला दिसल्या, काळ्या मुंग्या ज्या असतात तर त्या माता लक्ष्मीचं प्रतीक असतात. होळीच्या दिवशी जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या जर दिसल्या तर समजून जायचं की होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा ही आपल्या घरावरती झालेली आहे. काळ्या मुंग्या ह्या फक्त त्यांच्या तोंडामध्ये अंड नसावं, फक्त साध्या काळ्या मुंग्या ज्या असतात ना तर त्या काळ्या मुंग्या तुम्हाला दिसल्या तर समजून जायचं की आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे जर होळीच्या दिवशी तुम्हाला आजूबाजूला, जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला जर घुबड दिसलं तर समजून जायचं की माता लक्ष्मीची आपल्यावरती खूप कृपा झालेली आहे. कारण घुबड जे आहे तर ते माता लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला घुबड दिसलं तर तुमच्यासारखे भाग्यवान हे दुसरं कोणीच असू शकत नाही. तर हा दुसरा जीव आहे, जर तुम्हाला दिसला तर नक्कीच आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा होत असते. त्यानंतर पुढचं म्हणजे जर तुमच्या आजूबाजूला होळीच्या दिवशी तुम्हाला एक पांढरा शुभ्र असा घोडा जर तुम्हाला दिसला, अगदी पांढरा शुभ्र, त्याला कुठेही डाग नसावा वगैरे असा जर अगदी पांढरा शुभ्र जर घोडा तुम्हाला दिसला तर अगदी माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये प्रवेशच केलेला आहे याचे संकेत आपल्याला माता लक्ष्मी देत असते. तर ह्या तीन जे जीव आहे या तीन जीवांपैकी कोणतेही एक जीव जर तुमच्या आजूबाजूला दिसला किंवा तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला काळ्या मुंग्या दिसल्या तर समजून जा की आपल्यावरती माता लक्ष्मीची अखंड कृपा झालेली आहे आणि माता लक्ष्मी आपल्या सेवेला आणि आपल्या उपायांना प्रसन्न झालेले आहे आणि आता आपल्या दुःखाचे दिवस संपलेले आहे, आपल्या सुखाचे दिवस हे चालू होणार आहेत. तर नक्की ह्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या तुम्ही लक्षात ठेवा आणि लक्ष ठेवून बघा की होळीच्या दिवशी आपल्याला हे जीव कुठे दिसतात का, दिसत असेल तर तुमच्यासारखा भाग्यवान हा दुसरा कोणीच नसणार. तर नक्की ही जी माहिती आहे तो तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा जर त्यांच्या आजूबाजूला जर हे जीव दिसले तर त्यांनासुद्धा त्याचे आशीर्वाद घेता येतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.